Hello hello hello.
नाद करते झाली नाद.
स्वर्गीय मारुती गुलाबराव शितोळे यांचे नातू गणेशजी मोरे यांनी 1,11,111 रुपये देणगी दिली, त्याबद्दल त्यांचं पुनश्च एकदा या ठिकाणी सर्व ग्रामस्थांतर्फे हार्दिक आभार.
घेतला तुला शूटिंग मध्ये आता. माझा चिके घरी आहे. हे जे फटाकडे लावलेत ना तसं स्टँड आहे सरळ. त्याला फक्त मोबाईल लटकायचं चालू करून द्यायचा विषय संपला.
या ठिकाणी तरुण मंडळाकडून एक आम्हाला सूचना आलेली आहे. आपला देव परवा दिवशी कोयाळी येथून निघाला आणि कोयाळी येथून निघाल्याच्या नंतर जी देवाबरोबर असणारी छत्री आणि जो असतो तो बाण अब्दागिरी आणि ही देवाची छत्री आपले गावचे मयूर शितोळे यांनी कोयाळी येथून ती छत्री ताब्यात घेतली आणि ती कुसेगाव या ठिकाणी येईपर्यंत कुणाच्याही हातात दिली नाही. तसेच दुसरे आमचे सहकारी मित्र मोहनप्पा भोसले यांनी जो देवाचा बाण आहे तो कोयाळी येथून त्यांच्या ताब्यात घेतला आणि कुसेगाव पर्यंत येऊस तोपर्यंत कुणालाही त्या बाण घेऊ दिला नाही आणि तो बाण कुसेगाव पर्यंत त्यांनी आणला. तसेच जो ढोल जातो आपला तो ढोल आपले माऊली यांनी कुसेगाव येथून कोयाळीपर्यंत तो ढोल नेलेला आहे आणि कोयाळीपासून परत रिटर्न कुसेगाव पर्यंत तो ढोल त्यांनी आणलेला आहे. तरी मी सर्वांच्या वतीने, कुसेगाव ग्रामस्थांच्या वतीने या तिघांचं बी सहर्ष असं स्वागत करतो आणि आभार मानतो. धन्यवाद. हॅलो.
होय, झोपेतून उठला होय? झोप बीप झाली तुझी? हा, काय झोपायला लागायचा? हा हा.
हे पहा, सर्व भाविक भक्तांची विनंती आहे की जो देव पूजला जात आहे, आत्ता गर्दी चालल, पण ज्यावेळेस आरती सुरू होईल त्यावेळेस सर्वांनी तिथं बसून घ्यायचंय आणि सर्वांना या आरतीचा जे मागे बसलेले आहेत त्यांनाही याचा लाभ.